आई एकविरा मित्र मंडळ, चिंचोल्याचा पाडा, कुंभारखानपाडा, डोंबिवली पश्चिम. आणि आजचा हा पदयात्रेचा तिसरा दिवस आहे. आपण थांबलो होतो कर्जतमधील पलसदरी या गावामध्ये आणि या गावामधील जे स्वामी समर्थांचा मठ आहे इथे थांबलो होतो. आणि आत्ता आपण तिसऱ्या दिवसाला सुरुवात केलेली आहे. आपली बरोबर 6 वाजता पालखी निघालेली आहे. आपली पदयात्री आहेत, हे पालखी घेऊन पुढे गेलेले आहेत. आपण तेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आज जे कोणी आपले पदयात्री त्यांच्याशी चर्चा करायची राहिलेली आहे त्यांच्याशी सुद्धा आपण या व्हिडिओच्या मार्फत चर्चा करणार आहोत. त्यासाठी काय करा, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गेली 2 दिवस हे जे सेवा करत आहेत आपले सेवेकरी, तर आता रिक्षामध्ये चहा वगैरे घेऊन हे आपले सेवेकरी पदयात्रींसाठी चाललेले आहेत. आता तुम्ही चहा कुठे देणार आहात?
आता हे रस्त्यात सगळे
केलवली, केलवली स्टेशन.
केलवली स्टेशनला.
तिथे पोरं दिसतील तिथे ते चहा द्यायचं.
आणि ही सेवा किती वर्षापासून करताय तुम्ही?
15 वर्ष.
15 वर्ष झाले तुम्ही निस्वार्थपणे सेवा करताय. आपलं नाव कसं?
महादेव ठाकूर.
महादेव ठाकूर. चालेल, भेटू. तर तुम्ही पाहताय जेरीचे तिसरं वर्ष आहे, तो चालत पदयात्रा करतोय. आणि आपले सगळे पदयात्री स्वतः नेकू म्हात्रे हे आज चालत चालले, म्हणजे रोजच चालतात ते, आजही चालत चाललेत. आणि त्याबरोबर तुम्ही बघू शकता दीपेश म्हात्रे आणि त्यांचे सगळे सहकारी चाललेले आहेत. आजचा तिसरा दिवस आहे ना? चला, तुम्हाला शुभेच्छा. न थकता न थांबता चालत राहा. आणि तर मित्रांनो, आजच्या दिवसाचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाचा पहिला व्हिडिओ करीत असताना पहिली प्रतिक्रिया मोहित म्हात्रेकडून. मोहित, कसं वाटतंय? किती वर्ष झाली पदयात्रेला येतोयस?
7 वर्ष झाली.
7 वर्ष झाली. काय वाटतंय, काय मनात भावना आहेत?
आतुरता आहे लवकरच भेट व्हावी.
नक्कीच. नीरज, तू काय सांगशील, किती वर्ष झाली पदयात्रेला येतोयस? 3 वर्ष झाली. मग कसं वाटतंय?
एकदम मस्त.
मस्त वाटतंय ना?
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला. तर हर्ष कांबळे पदयात्रेला पहिल्यांदाच चालत आलाय. हर्ष, कसं वाटतंय चालत असताना? हा, गाडी फाकलेली आहे. तू चालतोयस, म्हणजे पहिल्यांदा आलायस, मग परत तू पुन्हा पुढच्या वर्षी येणार आहेस का? मग जर आता पूर्ण चालत तर पुढच्या वर्षी यायला भेटेल ना? तरी पण नाही, कोण घेऊन येत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही पाहताय आपले जे पदयात्री आहेत ते आता चालायला सुरुवात झाली आहे. बरोबर 6 वाजता आपली नेहमीप्रमाणे पालखी खांद्यावर घेऊन हे लोक या आता एकविरेच्या आईच्या मंदिराकडे पुन्हा चालायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा सकाळ आहे आणि या सकाळच्या प्रहरी आपले हे पदयात्री आहेत हे चालत एकविरेच्या दर्शनाला चाललेले आहेत. आजचा हा तिसरा दिवस आहे. तुम्ही बघू शकता सुधीर म्हात्रे स्वतः निशाण घेऊन चालतायत.
आणि हे आपलं आहे गणपती बाप्पाचं मंदिर. खूप सुंदर अशी मूर्ती बाप्पाची आहे आणि इथे आपण चहा आणि नाश्ता करण्यासाठी थांबणार आहोत. आणि इथे तुम्ही बघताय, आपण आता इथे नाश्त्यासाठी थांबलो आहे. आपण इथे चर्चा पण या ज्या प्रमुख व्यक्ती आहेत त्यांच्याशी करणार आहोत. तर चला, त्यांच्याशी आपण आता चर्चा करूया.
चुकलाय.
गणेश मंदिर.
तर मित्रांनो, आजच्या पदयात्रेचा तिसरा दिवस आहे. तर सुधीरदा, आजच्या दिवसाचं कशी सुरुवात झाली आणि आपण जेवायला कुठे थांबणार आहोत?
आपल्या आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे आणि जेवायला आपण घाटाच्या खाली थांबणार आहे.
आता आपण कुठे थांबलोय?
आता आपण पळसदरी.
पलसदरीमध्ये थांबलोय. अविनाशदा, आजचा पूर्ण दिवसाचा कसा काय क्रम आहे?
आपण प्रत्येक दिवसाप्रमाणे आपण 6 वाजता पालखी काढली आणि आता आपला जो चहा पाण्याचा नाश्त्याचा जो ठिकाण आहे गणपती मंदिर, तिथे आपण थांबलो. आणि आपला पुढचा दुपारचा जो जेवण आहे खंडाळा घाटामध्ये आहे. आणि रोजच्याप्रमाणे आज पण एकदम आनंदात वाजत गाजत पालखी पुढच्या प्रवासाला निघाली.
नक्कीच. तर मित्रांनो, आपण पाहिलं दोन्ही त्रिदेव जे आज ही पालखीची धुरा चालवत आहेत, तर यांच्याशी आपण गप्पा मारलेल्या आहेत. आता कसं म्हणजे काय अनुभव आहे हा की 15 वर्षाचा, म्हणजे कसं वाटतंय आज, तोच उत्साह आहे का?
उत्सव म्हणजे ज्या 14 वर्षापेक्षा या वर्षी उत्साह आमचा जरा जोरात आहे. नवीन तरुण पिढी आमच्या याच्यात आहे आणि उत्साहाने आणि आनंदाने ते चालत आहे.
नक्कीच, एवढ्या पालखी पदयात्रा करत असतो मी.
प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी सर्व यंग पोरं, जास्तीत जास्त यंग पोरं आताच्या ह्याच्यात आहेत आणि माणसं पण वाढलेली आहेत.
नक्कीच, या पुढच्या वेळेस जेव्हा येऊ तेव्हा याचे डबल पण झालेले असतील. माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला तिघांनाही विनंती काय आहे की तुम्ही 200चा जो आकडा ठेवलाय तो 400चा केला तर बरं.
नाही, नाही, आम्हाला तेच नाही. याच्यात आनंद दुगण याच्या होत चाललाय एवढ्या मुलामध्ये.
नक्कीच, मलाही तुमच्यावर हा जो प्रवास आहे करत असताना खूप आनंद येतोय. अशीच तुम्ही दरवर्षी या पालखी काढत राहा. धन्यवाद. तर मित्रांनो, गेली 2 दिवस आपण ज्यांच्याशी चर्चा करण्यासाठी प्रयत्न करत होतो तो आजची घडी आलेली आहे. सोमनाथदा, आज पालखीचा तिसरा दिवस आहे. तर तिसरा दिवस आहे, तर कशी सुरुवात झाली आणि काय सांगशील?
पालखीची सुरुवात 15 वर्षापूर्वी झालेली आहे. एक विनोद म्हात्रे, सुधीर म्हात्रे, सावंत भोईर या तिघांनी सुरुवात केली होती पालखीची 15 वर्षापूर्वी. ती 15 वर्षापासून आम्ही परंपरा तशीच ठेवलेली आहे.
ठेवलेली आहे. तर या 15 वर्षाचा एखादा असा आठवणीतला दिवस?
आठवणीतला दिवस म्हणजे त्या पहिल्याच वर्षी आम्ही रस्ता चुकलेलो ह्याच रस्त्याला. तेव्हा आम्ही रात्री 1 वाजता पोहोचलेलो. तो आमचा विस्मरणाचा दिवस आहे.
आठवणीतला दिवस आहे. आणि आता आजचा आपला तिसरा दिवस आहे. गेली 2 दिवस तू आपला ही पदयात्रा चालू आहे, यामध्ये काय कसं काय या मंडळाने कशा प्रकारे नियोजन केलंय, छान नियोजन केलंय का?
मंडळाचं नियोजन छानच असतं. कमिटीवर आहे सुरेश म्हात्रे आहेत, तर संदेश अनंत म्हात्रे आहेत, गरुड म्हात्रे हे लोक आहेत.
यांच्याकडून खूप चांगलं नियोजन होतं.
नक्कीच. तर आता आपण रात्री माहेरघरला पोहोचणार आहोत. नाही, आज माहेरघरलाच पोहोचू ना? आणि उद्या सकाळी आपण एकवीरेला पोहोचणार आहोत. धन्यवाद दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचा तिसरा दिवस आहे आणि आपले पदयात्री जे आहेत ते इथे नाश्ता करायला थांबलेले आहेत आणि आपण थोडीशी त्यांच्याबद्दल, आजचा तिसरा दिवस आहे, आज 3 दिवस झाले आपली हे पदयात्री चालत आहेत, तर काय अनुभव आहे हे आपण विचारणार आहोत की दादा, काय सांगशील की आजचा तिसरा दिवस आहे आणि किती वर्ष तू पदयात्रा करतोयस?
मला आता 9 वर्ष होते. आता हे 10वं वर्ष चालू आहे. तर मला पालखीत चालायला खूप आनंद वाटतो, पण पाय दुखतात जरा. काय आहे, म्हणजे हळूहळू आपण चालतो एकविरा आईच्या दर्शनाला.
दर्शनासाठी. म्हणजे या जे आपण गेली एक वर्षभर आपण आतुरता पाहतो जिच्या दर्शनाची, ती आज जवळपास ती घटिका जवळ आलेली आहे असं वाटतं का?
हा, आता फक्त आजचा दिवस चालायचा आणि माहेर घरात आज आपली वस्ती आहे. त्या पुढे उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत दर्शन.
दर्शन होईल नक्कीच. दादा, thank you, तुला खूप खूप शुभेच्छा. तर दादा, पदयात्राचा तिसरा दिवस आहे आणि आज तुम्ही चालताय. तुम्ही किती वर्ष झाली पदयात्रेला येत आहे?
मला 13 वर्ष झाली मला.
हा, आजचा तिसरा दिवस आहे. काय आईबद्दल काय मनात भावना आहेत?
आईची माऊली खूप आहे आमच्यावर. आईची शक्ती पण खूप आहे. तिच्या नावाने आम्ही चालतो.
नक्कीच. तुम्हाला शुभेच्छा. शुभम, काय सांगशील? तू किती वर्ष झाली पदयात्रा करतोयस?
मला आता 5-6 वर्ष झाली. माझा एक वर्ष गॅप होता. आता मला चांगलं वाटतंय चालून.
चालून चांगलं वाटतंय. आजचा लवकरच आपण गेली एक वर्ष आपली आपण आईच्या दर्शनाची वाट बघत असतो आणि तो क्षण आलाय, तर कसं वाटतंय?
एकदम खूप मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. तुला खूप खूप शुभेच्छा.
तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहताय कलिंगड आणि पपई कापण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर बघत असाल तर टोपी घातलेले जे आहेत ते शन्या काका आहेत, सगळ्यांचे लाडके काका, कुंभारखणपाड्याची आनबान शान असे शन्या काका हे तुम्हाला इथे पपई आणि कलिंगड कापताना दिसतील. त्यांनी 300 किलो कलिंगड आणि 50 किलो पपई आणली होती. त्यांचं मनपूर्वक आभार. आपले पदयात्री चालत असतात, त्यांच्यासाठी म्हणून ह्यांनी हे सगळं कलिंगड आणि पपई आणले होते. खरंच खूप त्यांचं कौतुक केलं पाहिजे की डोंगराच्या वरती माथ्यावरती येऊन ते कलिंगड कापून सगळ्यांना देत आहेत. धन्यवाद शन्या काका.
मित्रांनो, हे बाजूला तुम्ही बघता ते शिंगरोबाचं मंदिर आहे आणि ह्या शिंगरोबाचं मंदिरात सगळे दर्शन घेऊनच पुढचा प्रवास करतात. आपण इथे दर्शन घेऊन पुढचा प्रवास चालू केला. तर मित्रांनो, दुपारच्या जेवणासाठी आपण जिथे थांबलोय, जो आपलं खंडाळ्या घाटाचा जो मधला भाग आहे तिथे थांबलो आहोत आणि तिथे आरती चालू आहे. तर ही आरती चालू संपली की आपलं जेवण होईल, त्यानंतर पुन्हा आपण पुढचा प्रवास चालू करणार आहोत. तर मित्रांनो, हा होता सकाळी 6 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंतचा व्हिडिओ. दुसरा व्हिडिओ आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.